नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर उद्या आलेले आहे रामनवमी. चैत्र शुक्ल नवमीला आपण रामनवमी साजरी करत असतो. प्रभू श्रीरामांचा हा जन्मदिवस म्हणून आपण सर्वच जण साजरा करत असतो. तर सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमीच्या दिवशी घरच्या घरी आपण प्रभू श्रीरामांची पूजा कशी करावी, यासोबतच नैवेद्य काय अर्पण करावे, त्यानंतर आपण या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. रामनवमी हा देखील दिवस इतर दिवसांसारखाच अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी काही जण उपवास करतात आणि या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, घरामध्ये गोमूत्र शिंपडावे, संपूर्ण घर स्वच्छ करावे. यासोबतच घराच्या मुख्य दरवाजाला झेंडूच्या आणि आंब्याच्या पानाचं तोरण लावावे. देवघरामध्ये देखील आपल्या रामाची रामाची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा श्री विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करा आणि अभिषेक करत असताना रामरक्षाचे पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. फोटो असेल तर तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत, धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच पंचामृताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि यासोबतच जमेल तर या दिवशी तुम्ही उपवास देखील करू शकता आणि हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. रामाच्या फोटोसमोर तुम्ही एखादं फळ, कोणतंही फळ तुम्ही ठेवू शकता किंवा पंचामृताचं नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. खीर असेल तर खिरीचा देखील तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. तर यापैकी कोणताही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच या दिवशी पुरी भाजी आणि शिरा, काळे चणे तर याचे नैवेद्य अर्पण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला यापैकी जरी जो तुम्हाला नैवेद्य अर्पण करता येईल तो देखील तुम्ही अर्पण करू शकता, नाहीतर अगदी तांदळाची खीर केली तरीही चालेल. यासोबतच या दिवशी प्रभू श्रीरामांना पिवळी मिठाई, पिवळी फळ फळं देखील तुम्ही अर्पण करू शकता. तसेच या दिवशी आपण काय करावे आणि या दिवशी काय टाळावे तर बघा, या दिवशी स्तोत्र म्हटले जाते आणि या दिवशी आवर्जून सर्वांनी रामरक्षाचे पठण करावे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यासोबतच हनुमान चालिसाचे देखील या दिवशी पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. आणि या दिवशी व्रत करा आणि तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तसेच गरजूंना तुम्ही या दिवशी यथाशक्ती दान देखील करू शकता. जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. अन्न, वस्त्र किंवा तुमच्याकडनं जे शक्य होईल ते तुम्ही या दिवशी गरजूंना दान करू शकता. त्यासोबतच या दिवशी काही गोष्टी देखील आपल्याला टाळायच्या आहेत. या दिवशी चुकून देखील मांसाहार करायचा नाही. यासोबतच कोणाचा अपमान देखील करू नका. त्यासोबतच उसने पैसे कोणालाही देऊ नका किंवा कोणाकडून देखील घेऊ नका. त्यासोबतच तुम्ही व्रत करणार असाल तर अगदी साध्या पद्धतीने देखील तुम्ही हे व्रत करू शकता. अगदी मनोभावे करा, नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळते. तर पुरातन आख्यायिकेनुसार रावणाच्या अत्याचाराला संपविण्यासाठी भगवान विष्णूंनी राम अवतार घेतला होता. भगवान राम हे भ भगवान विष्णूंच्या सातवा अवतार आहे, जो त्रेतायुगामध्ये धर्माच्या स्थापनेसाठी अवतरला होता आणि या दिवशी सर्वत्र रामाचा जन्मदिवस साजरा करत असतात. तसेच या दिवशीच चैत्र नवरात्रीची समाप्ती देखील असते आणि याच दिवशी प्रभू श्रीरामांनी लंकेवर विजय मिळवण्यासाठी माता दुर्गेची याच दिवशी उपासना केली होती. त्यासोबतच चैत्र राम ज जत्रेचंही याच दिवशी आयोजन केलं होतं आणि त्यामुळेच या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने रामनवमी घरच्या घरी देखील साजरी करू शकता. त्यासोबतच तुमच्या जवळपास भगवान विष्णूंचं किंवा रामाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तिथे देखील तुम्ही दर्शन घ्या आणि यासोबतच नैवेद्य म्हणून कोणतंही फळ तुम्ही पिवळं फळ अर्पण करू शकता. तसेच या दिवशी हनुमानांच्या मंदिरामध्ये देखील जाऊन दर्शन घे घ्यायचं आहे. तर अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही रामनवमी ही घरच्या घरी साजरी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.